नमस्कार मित्रांनो, Smart M P S C with Bhushan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, काल राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा पेपर पार पडला. सगळ्यांना हा पेपर सोपा गेला असेल असं पण होणार नाही, सगळ्यांना अवघड गेला असेल असं पण होणार नाही. नक्कीच काही विद्यार्थ्यांना सोपं जाणार आहे, काही विद्यार्थ्यांना अवघड जाणार आहे. आता याच्यानंतर अँसर की येईल, अँसर कीच्या अगोदर कट ऑफच्या चर्चा सुरू होतील, यूट्यूबला बऱ्यापैकी व्हिडिओ पडतील. मित्रांनो, कट ऑफ प्रेडिक्ट करणं इतकं पण सोपं नाहीये, पण दोन पॅरामीटर मला असं वाटतं की या याच्यामध्ये निश्चितच आपण प्रेडिक्ट करण्यासाठी हेल्पफुल ठरू शकतील. एक म्हणजे त्या एक्झामसाठी असलेल्या जागा आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की त्या पेपरची जी डिफिकल्टी लेवल आहे ती. हे दोन पॅरामीटर. आणि आणखी दोन पॅरामीटर मित्रांनो, लास्ट इयरचा जी एक्झाम होती ती शेवटची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम होती आणि म्हणून खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ती एक्झाम टार्गेट केली होती आणि म्हणून त्या एक्झामचा कट ऑफ देखील आपल्याला जवळपास एकशे सतरा एकशे साडेसतराच्या आसपास तो कट ऑफ गेलेला होता. आणि कालच्या एक्झाममध्ये जर आपण पाहिलं तर खूप सारे विद्यार्थी ॲबसेंट होते, म्हणजे प्रत्येक ब्लॉकमध्ये एक दहा विद्यार्थी ॲबसेंट होते. त्याच्यानंतर हा डिस्क्रिप्टिव्हचा पहिला पेपर असल्यामुळं <clears throat> जे एम पी एस सीचे जे स्टॅटिक पोर्शन प्रिपेअर करणारे जे विद्यार्थी, जुने विद्यार्थी, त्यांनी डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास केलेला नव्हता आणि म्हणून एक्झामला जायचं म्हणून गेलेले विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. आणि या असंख्य पॅरामीटरचा जर आपण विचार केला तर नक्कीच थोडासा कट ऑफमध्ये आपल्याला कमतरता पाहायला मिळेल, कट ऑफ थोडासा कमी लागू शकतो. आणि ज्या लोकांची डिस्क्रिप्टिव्हची प्रिपरेशन चांगली झालेली आहे त्यांच्यासाठी नक्कीच ही सुवर्ण संधी ठरू शकते. कारण जे लोक आता कंबाईनची एक्झाम करणार असतील तेही राज्यसेवेची पूर्व परीक्षा शंभर टक्के पास करणारे बरेच सारे विद्यार्थी आपल्याला मिळतील, पण ते लोक डिस्क्रिप्टिव्हची एक्झाम टार्गेट करणार नाही. म्हणजे कन्क्लुजन असं आहे की या एक्झामचा कट ऑफ थोडासा मागच्या कम्पॅरेटिव्हली शंभर टक्के कमी लागू शकतो, कारण ही एक्झाम खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी टार्गेट केलेली नाहीये. दुसरी गोष्ट, थोडीशी पेपरची डिफिकल्टी आपल्याला चांगली पाहायला मिळते आणि म्हणून कट ऑफ कमी लागू शकतो. आणि ज्या लोकांचा डिस्क्रिप्टिव्ह वरती होल्ड आहे त्यांच्यासाठी नक्कीच ही सुवर्ण संधी असेल. अजून एक महत्वाचा मुद्दा की ज्यांचा स्कोर एकशे वीस असेल, एकशे तीस असेल आणि ज्यांनी डिस्क्रिप्टिव्हची प्रिपरेशन केलेली नसेल तर त्यांनी उगाच परत डिस्क्रिप्टिव्ह आपण तीन चार महिन्यांमध्ये करू आणि आपण पोस्ट मिळवू असा भ्रम थोडासा कमी करून आणि कंबाईनच्या एक्झामकडे जर फोकस केला तर नक्कीच हा तुमच्यासाठी हेल्पफुल ठरू शकतो. रील आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you so much.